राज्याचे माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे यांच्या नेतृत्वाखाली पाथर्डी तहसील कार्यालयावर भव्य शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष तसेच राष्ट्रीय काँग्रेस पक्ष या महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आमदार तनपुरे आणि ढाकणे यांनी शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या, ज्यामध्ये रब्बी आणि खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या मंजूर पीक विम्याची रक्कम मिळावी, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना आणि मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेचे ठिबकाचे रखडलेले अनुदान मिळावे, कृषी यांत्रिकीकरण योजनेचे थकीत अनुदान शेतकऱ्यांना मिळावे, महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजनेतील नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान देण्यात यावं, या प्रमुख मागण्यांकरिता आमदार तनपुरे आणि ॲडव्होकेट ढाकणे यांच्या नेतृत्वाखाली हजारो शेतकऱ्यांचा शेतकरी आक्रोश मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. यावेळी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तर आमदार प्राजक्त तनपुरे आणि प्रताप ढाकणे यांनी या शेतकरी आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून महायुती सरकारवर जोरदार टीकास्त्र सोडलंय. या प्रसंगी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष शिवशंकर राजळे, बंडू पाटील बोरू, अमोल वाघ, गहिनाथ शिरसाट, महिला जिल्हाध्यक्ष योगिता राजळे, तालुका अध्यक्ष सविता भापकर आदीसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित होते. तहसीलदार उद्धव नाईक, तालुका कृषी अधिकारी सुधीर शिंदे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना विविध प्रश्नांवर मोर्चेकऱ्यांना सामोरं जावं लागलं. मोर्चाची सुरुवात संस्कार भवन पासून करण्यात आली. वाजत गाजत हा मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. त्यानंतर निवेदन देऊन हा मोर्चा विसर्जित करण्यात आला.
प्रतिनिधी मयूर मुखेकर.
हे अं, पीक विम्याचा विषय शेतकऱ्यांच्या एवढ्या संतप्त भावना आहेत. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामाचा पीक विम्याच्या रकमा शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापर्यंत आलेल्या नाही. एक वर्ष झालंय. पुढचा खरीप हंगामाचा संपेल काही दिवसांनी, अजून मागच्या खरीपाचे पीक विम्याचे पैसे जमा झालेले नाहीत. शासनाचे मंत्री विधानसभेमध्ये भाषण करतून आश्वासन देतात की वेळेत जर मिळालं नाही तर आम्ही व्याजासह देऊ, पण मात्र मार्च महिन्यामध्ये ही रक्कम येणं अपेक्षित होतं. आता जवळपास सप्टेंबर महिना उजाडेल. माझ्या माहितीप्रमाणे शासनानं पीक विमा कंपनीला दोन हजार कोटी रुपये देणं बाकी असल्यानं ही रक्कम येत नाही अशी माझी माहिती आहे. आणि म्हणून या शासनाकडे मागचे शेतकऱ्यांचे पैसे देण्याकरता पैसे नाहीत आणि मात्र पुढच्या घोषणा योजना मात्र मोठ्या थाटामाटामध्ये निवडणुकीला सामोरं जाण्याकरता घोषणा करतायत, पण मागचे पैसे मात्र शेतकऱ्याचे नाहीत, पीक विम्याचे पैसे नाहीत. पन्नास हजार रुपये जे रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांचं नियमित भरण्याचं अनुदान ते नाही.
कृषी ठिबकचे पैसे नाहीत, यांत्रिकीकरणाची योजना असते त्याचे दीड दीड दोन दोन वर्षापासून पैसे नाहीत, जे दुधाचं अनुदान देखील अजून नाही. आणि मग एवढे कोट्यावधी रुपये शेतकऱ्याचे थकवून जर फक्त पुढच्या घोषणा हे शासन करतंय, ह्या शासनाची मानसिकता नाही. इथं आम्ही आठ दिवसाची मुदत आता तालुका कृषी अधिकाऱ्यांनी दिलेली आहे, त्यांनी सांगितलं की आता प्रोसिजर चालू करतोय. आठ दिवसामध्ये जर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे गोड जमा झाले नाहीत तर मोठं रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल अशी त्यांना सूचना दिली आहे.
च्या ठिकाणी मी आणि माजी मंत्री आदरणीय प्राजक्त दादा तनपुरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, इंदिरा काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे अशा तिन्ही पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आजचा मोर्चा हा एक आम्ही शेतकऱ्यांच्या अनुषंगानं जे प्रश्न शेवगाव पाथर्डी दोन्ही तालुक्यात प्रलंबित आहेत, जसं की महत्त्वाचा पीक विम्याचा आहे. आज पीक विम्याच्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी हवालदिल आहे. पाथर्डी तालुक्यात नगण्य स्वरूपात पीक विम्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळाला आहे. शेवगाव तालुक्यात त्याच्याही पेक्षा अगदी अल्प लोकांनाच याचा लाभ भेटला आहे. मोठा दुष्काळी पट्टा असलेला हा भाग आहे आणि मागच्या वर्षाचा पावसाचं प्रमाण अत्यंत अल्प होतं. केवळ केवळ कंपन्यांच्या जाचक अटी शर्तीच्या नियमामुळे आज शेतकरी ह्या पीक विम्यापासून वंचित राहिला आहे. मोठा आर्थिक झळ आणि आर्थिक नुकसान त्याला झालेलं आहे. त्या अनुषंगानं आम्ही दोघे आमच्या सर्व सहकाऱ्यांसाठी इथं प्रशासनापुढं आमचं म्हणणं मांडणार आहोत, मांडत आहोत. दुसरी गोष्ट, विजेसंदर्भात अनेक अडचणी आहेत. शेतकऱ्यांचा वीज पुरवठा विस्कळीत आहे.